नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. खासगी नोकरदारांना सरकार देणार पेन्शन, जाणून घ्या अर्ज करण्याची प्रक्रिया. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदारांना आपल्या निवृत्ती काळानंतरच्या आयुष्याची चिंता नेहमी सतावत असते. नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर वृद्ध काळात पैसा कसा येईल, आपले खर्च कसे होतील याची चिंता अनेकांना सतावत असते. परंतु आता नोकरदारांची ही चिंता सरकारने दूर केली आहे. आता खाजगी नोकरी करणाऱ्यांनाही सरकारकडून पेन्शनची सुविधा दिली जाणार आहे. यामुळे आता या क्षेत्रातील लोकांना वृद्धत्वाची चिंता करण्याची गरज नाही. सरकारने खाजगी क्षेत्रातील नोकरदार वर्गांसाठी एक नवीन योजना आणली असून या योजनेच्या माध्यमातून आता खाजगी क्षेत्रात काम करणारा व्यक्ती वृद्धापकाळात पेन्शन मिळवू शकतो. अनेकदा खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना वृद्धापकाळासाठी कोणत्याही प्रकारचे निवृत्ती वेतन मिळत नाही आणि या क्षेत्रातील लोक आपले संपूर्ण आयुष्य नोकरीमध्ये घालवतात, पण तरीही पेन्शनसारख्या सुविधापासून ते वंचित राहतात. त्यामुळे वयाच्या साठ नंतर लोकांना उदरनिर्वाह करण्याच्या अडचणी येतात. लोकांची ही अडचण लक्षात घेऊन आता सरकारकडून एक योजना राबविण्यात येत आहे आणि यामध्ये खाजगी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही पेन्शनची सुविधा मिळणार आहे. सरकारच्या या योजनेचे नाव नॅशनल पेन्शन स्कीम आहे, म्हणजेच एन पी एस. आता सरकारसुद्धा योगदान देत असते आणि या योजनेत पैसा गुंतवला तर सरकार आता व्याजाच्या रूपात कर्मचाऱ्यांना पैसा देणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.